प्रभे हे प्रभे घे पेडे घे पेडे घे अगं केवढी आनंदाची गोष्ट आहे बघ <laughs> आज आपल्या लेखान नक्षत्रासारखी पोरगी आणला नाही आपला सोन म्हणून बघ केवढी गोरी गोमटी आहे नाहीतर आजपर्यंत आपल्या घरात ह्या रंगाचं फक्त आईस्क्रीमच आलेलं आहे हे okay. नाही म्हणू नको आता नाही म्हणू नको अ बघ काय लाच यार काय बोलताय तुम्ही काय बोलताय हे अरे तुझ्या आईशेला क कव, कौतुक सांगतोय तुझं कौतुक आईने आए ऐकलं तर मान फिरवली तिकडं <laughs> नाही काय बोलतो अरे याड्या बघ म्हणजे तिला कलू दे नक्षत्रासारखी गोरी गोमती पोरगी कधी तिनं बघितला पण नव्हते ना या घ्या पिडे घ्या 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 मंग असू दे असू दे असू हा काय पडतो आई ही माझी मम्मी नमस्कार जे आखे ये नूर ये चेहरा जिसने बनाय होगा फुर्सत से बनाया होगा फुर्स आ... होता <laughs> प्रियाची आई आहे माझी होणारी सासूबाई लक्षात घ्या अरे कौतुक करतोय रे कळलं मला काय झालं दहा वर्षापूर्वी गेली घरात कौतुक करायला कोणच नाही ना म्हणून बाकी काही नाही हो नाही काही हरकत नाही मी समजू शकते आमच्याकडे पण दहा वर्ष झाली कौतुक करणार कोणीच नाही क्या बात आहे ओ नो हे म्हणायला पाहिजे ना क्या बाजे काय नका नाही माझी होणारी सासूबाई हे लक्षात ठेवा फक्त प्रियाची आई द्या मम्मी माझं लग्न जुळवायला आलोय तुझं काय चाललंय आता तुझंच करायचंय लग्न अशी काय करते माझं काय आता होईल नाही होईल नाहीच करायचंय माझं करायचंय तूच करायचंय आपण आपल्या हातात असतं का काही देवाच्या हातात असत का नाही त्या तो ठरविल त्याच्यावर होईल नाही होईल होऊ पण शकते आमचं बाकी काय शांत हो हो बरं मी काय म्हणतो म्हणजे तू नेमकं काय करतेस मी आहे वा व्हेरी नाईस गुड म्हणजे काय कळलं तुम्हाला हा म्हणजे बिझनेस वुमन धंदा आहे तिचा धंदा नाही बोलायचं स्टार्टप बोलायला अरे स्टार टफ आहे स्टार्टप आहे स्टार्टफ तुमचं डोल मस्त आहे का गांजल घालता का डोल्यात आज घातलंय म्हणजे पण छान दिसायचा काही नजाकायत आहे डोल्यात बघ नाही मम्मी लाचते काय तू याच्यावर काय काय तू करतोय डोळ्याचा कौतुक कसा करताय अरे किती दिवसांनी किती वर्षांना आपल्या घरात डोळ्यांची नजाकत दिसते आपल्याला दहा वर्ष झाली आपण नजाकत बघितलीच नाही ना ते बाकी काय नाही ते काय आहे तुझा काय स्टार्टअप स्टार्टअप आहे स्टार्टअप आहे आणि मी सध्या इन्व्हेस्टर शोधते अरे त्याची काळजी कशाला करतेस देवनार पोलिस माझी ओलं काय काय नाही इन्स्पेक्टर ओलकीच आहे म्हणजे तुमचं लग्न होईल ना त्या दिवशी मी ओलं करून देतो काय समजले फाटा कॉमेडी अरे ते इन्व्हेस्टर बोलते इन्व्हेस्टर म्हणजे पैसे गुंतवणारा इन्स्पेक्टर काय इन्स्पेक्टर पैसा गुंतव आहे ना ते सगळं होईल माझ्या लग्नाची बोलणी करूया का काय कधी करतो आत्ता आता करायचंय मला हा मला आत्ताच करायचं आहे अरे कशाला घाबरतो आपण तुझं लग्न धूम झाडे घात करू काय समाजाला हा अजिबात काळजी करायची नाही लोकांचं डोलं फुटलं पाहिजेत ही सून बघून आणि लग्नाचा घर बघून काय समज काय पैसा कमी आहे का आपल्याकडे काय बोला कोकणामध्ये आंब्याची बाग आहे हा काजू फणसाची झाड आहे नारली फोपलीची बाग आहे बँकेत रिटायर झालो हो आहे का नाही मी पीएफ पण केवढा आहे माझ्याकडे पडलेला अपाट पैसा आहे आणि एकुलता एक फोरगा म्हटल्यावर ह्याच्या लग्नासाठी खर्च करणार नाही तर कोणाच्या लग्नासाठी खर्च करणार आहे बाबा तुम्ही एवढं करा माझ्यासाठी अरे का नाही प्रेम आहे माझ्यावर अरे प्रेम म्हणजे काय अरे एवढा सगळा पैसा मला तुम्ही बोलले ना बाबा बोललो असतो तर ठेवलं असते आय लव्ह यू बाबा आय लव्ह यू टू नाही बोललोय त्याला बोललोय कोणाला बोलला तुला बोललो आय लव्ह यू टू अगं ऐकलंस काय तुला शब्द दिला होता ना धूम धडाक्यात घ्यात ह्याचं लग्न लावणार आहे <laughs> म्हणून पण ही तुला पटली कशी अरे हे महत्वाचं लग्न महत्वाचं हे कसं ती पटली ते महत्व आहे का लग्न महत्वाचं मी एक विचारू का, आ, का? का ना, ना, एक विचार का दहा विचार त्याच्यात काय नाही एकच विचार नाही विचार म्हणजे साधारण किती पैसे असतील तुमच्याकडे किती पैसे जवळजवळ वीस पंचवीस कुठे गेले नाही वीस पंचवीस लाख त्याच्यापेक्षा जास्त असतील वाजायला वेल नाही माझ्या इकडे सुचवू का म्हणजे महाग एक माणूस बोलला होता एक सुचव का त्याला म्हटलं दहा सुचव तो नुसता सुचवत निघाला का नाही तुम्ही तिकडे बसव तिकडे बसव यांच्या नादा लागू नका भुजंग हा सर का नाही नाही मी आखे नूर माझ्या लग्नाची बोलली करा हो तेच चाललंय ना थांब ना मी एक सुचू का सुचवून म्हणजे आता एवढे पंचवीस लाख तुमच्याकडे आहे तर एवढे सगळे पैसे लग्नात नातेवाईकांना जेवण घालण्यात उधळण्यापेक्षा दोन वर्षात त्याचे एक करोड मिळाले तर चालतील एक करोड हा पण कोण देणार कोण हे करोड मी देईन कसं काय तुम्ही पंचवीस लाख मला द्या म्हणजे मी इन्व्हेस्टर शोधतच होते ना तर मग आता बाहेरच्या कुठल्या तरी माणसाला श्रीमंत करण्यापेक्षा आपल्या होणाऱ्या करोडपती होताना बघायला आवडेल मला म्हणजे मी मी करोडपती म्हणजे मी करोडपती होऊ शकतो कसं काय पण तुम्ही तुमचे पंचवीस लाख माझ्या कंपनीत इन्व्हेस्ट करा आणि त्याच्या बदल्यात मी तुम्हाला इक्विटी देईन याला काय अर्थ आहे मी तुला पंचवीस देणार आणि तू फक्त एक विटी देणार मला ते कोलू गाजा दांडू तरी दे त्याच्याबरोबर बरोबर एक विटी म्हणजे भागीदारी म्हणजे मी तुम्हाला शेअर्स देणार म्हणजे आपण पार्टनर्स म्हणजे मी भागीदार तुझ्या मी मोठा उद्योग मध्ये अभिनंदन हे हे उद्योगपती <laughs> उद्योगपती उद्योगपती तसं डोक्यात पिंजरातला वाघ आहे हा है। है। <laughs> ते झालं कळलं उद्योगपती वगैरे आहे आता आता माझ्या लग्नाची बोलले कोण सगळं करोडपती होण्याची संधी परत मिळते का ते बरोबर आहे मी म्हणतो म्हणजे नेमकं म्हणजे आपला बिझनेस काय सिच्युएशन काय नेमकं आपल्याला करायचं मी तुम्हाला प्रेझेंटेशन दाखवू का सगळं घेऊनच फिरते इन्व्हेस्ट बघा म्हणजे आपलं क्लोदिंगचं ब्रँड आहे क्लोथिंग तर जुन्या साड्या आपण रिसायकल करणार आणि त्याच्यापासून आपण गोधडे शिवणार म्हणजे सध्या फॉरेन मध्ये हे खूप चालतंय की ऑर्गेनिक गोधडे त्यांना खूप पाहिजे असतात त्यामुळे आपण सप्लाय करायचं wow. हे ज्या साड्यांपासून बनवणार आहे ना त्या साड्यांचे डिझाईन हो हो खाली गोधड्यांची डिझाईन हा या सगळ्या गोदाड्यांच्या डिझाईन आहे आणि या सगळ्या कॉपीरायटेड डिझाईन आहे स्वतः डिझाईन केलंय मग मीच्या साड्या घेऊन डिझाईन केलंय नेमकं काय म्हणजे म्हणजे आता आपण सगळ्या जुन्या साड्या वापरणार आहे तर आपली इन्व्हेस्टमेंट कॉस्ट खूप लो असणार त्यामुळे आपलं नेट प्रॉफिट हाय असणार आणि ग्रॉस इन्कम पण आपलं जवळजवळ सत्तर टक्क्यांपेक्षा जास्त असणार आहे फक्त आपल्याला डिस्ट्रीब्युशन आणि मार्केटिंग मध्ये जर कष्ट घ्यायला लागतील आणि आपली सप्लाय चेन जरा स्ट्रॉंग करायला लागेल म्हणजे आपण कसं टार्गेट ऑडियन्स पोचू शकू आणि आपलं कस्टमर जे असेल ना ते आपल्याला बेटर करता येईल आपल्या कंपनीचं नाव काय असणार आहे अजून काही ठरलं नाही नाव ठरलं नाही मला एक सुचत ना, बोला ना। प्रभाराज प्रभाराज। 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 प्रभा राज म्हणजे प्रभा राज असंच का बरं नाही ते आमचा एक काव्य संग्रह होता प्रभा अच्छा ते माझ्या पार्टनरने मला दागा दिला ते काहीतरी दागिनंतर सुरू केलं ना त्याच्यामुळे आपलं काहीतरी स्वतंत्र अस्तित्व पाहिजे का नाही म्हटलं आपलं करूया प्रभा राज कसा आहे प्रभा एकटाच पडलाय ना प्रभा एकटा पडलाय हो गेली दहा एकटा पडलाय तो मी एकटा पडू देणार नाही काय आपण नाव ईशा प्रभा ठेऊ मला चालेल कधी जाऊन रजिस्टर करूया आपलं नाही कंपनीचं नाव कधी रजिस्टर करूया दुसरे काय तुम्ही मूर्त काढा मी तयार <laughs> आहे हा मी म्हणतो आजच जाऊया का कचेरीमध्ये आणि आपलं नाव आपण नोंदवून टाकूया का पोरांना विचारायला हवं ना कशासाठी पोरांना विचारायला पाहिजे अरे <laughs> आपलीच इन्व्हेस्टमेंट आपलीच इक्विटी काय करायची <laughs> मला तुम्ही फार आवडलात आपण लग्न करूया चालेल तुम्हाला हो ना ना बाबा होणार तुझं पण लग्न होणार माझं इन्व्हेस्टमेंटच काय होणार सगळं मी तुला पंचवीस लाख रुपये द्यायला तयार आहे पण माझी गट आहे काय काय तू याच्यावर लग्न करायचं नाही कारण आम्ही दोघं लग्न करणार आहे म्हणून बाकी काही नाही म्हणजे समजा तू लग्न केलंस तू बिझनेस कधी कर करणार तू बिझनेस सांभाळ बाकी काही नाही काय बोलतोय तुम्हाला कळतंय काय अरे करती माझी गर्लफ्रेंड आहे मला लग्न करायचं तिथे बरोबर हो कसलं लग्न अब चालेल का चालेल बरं चालेल चालेल अरे इन्वेस्टर्स मिळत नाहीत गौऱ्या नवऱ्या हजार मिळतात का अरे तुला मिळतील मला एक पोरगी मिळणार ना यार तुम्ही काय करताय बाबा थोडी जास्त बोलू नको आताच्या आता कोर्टात पाचशे रुपयाचा स्टॅम्प पेपर घेऊन ये आणि अख्ख्या गावाला निमंत्रण देस मोऱ्यांच्या घरी मंगल कार्य आहे म्हणून मला आज आई मिळणार आहे अरे पण माझ्या लग्नाच काय अरे तुला सवय रे लग्न मोडायची मी काय म्हणतो आपलं लग्न होईल आता हनीमूनला कुठं जाव्या तुम्ही म्हणाल तिथं तर चालल मालदीवला चालेल माझ्या आ... लग्नाचं काय रे माग्या दादा टेन्शन नको घेऊ मला दादा बिदा बोललो का आधीच <laughs> सांगतोय काय तुमची क्रिएटिव्हिटी ह्या दोघांचं लग्न लावून दिले मला असंच ठेवलं हिला माझी बहीण बनवलंय एकदा चोरून लग्न करून कळ का तुम्हाला आ... सगळे बेकार क्रिएटिव्हिटी वर सगळे